नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत अत्यंत हृदयस्पर्शी मराठी कथा दोन शब्द. मला त्यांच्याविषयीच्या काही भयंकर गोष्टी वसूकडून कळल्या. पण मला सारे देवदत्त तिच्या देवदत्तापेक्षा अगदी निराळे होते. खरं आहे पोरी. देवदत्त मनानं निर्मळ आहे असं मोहन नेहमी म्हणायचा. बापू मध्येच म्हणाले. लगेच ते थांबले. त्यांनी आवंढा गिळला. देवदत्त ही वीज आहे असं तुम्ही पहिल्याच भेटीत मला सांगितलं होतं. ते शब्द माझ्या कानावर कोरले गेले. ती वीज कुठंतरी पडून तिनं विध्वंस करू नये, ती आभाळात चमकत राहावी असा प्रयत्न करायचं मी मनाशी ठरविलं. त्यांच्या विचित्र मनस्थितीची कारणं मी शोधू लागले. एक एक धागा माझ्या हाती लागत गेला. काल रात्री माझी खात्री झाली की देवदत्त फार दुर्दैवी आहेत. भूतकाळातली भयंकर भूतं त्यांच्या मानगुटीवर बसली आहेत. त्यांना सांभाळायला हवं कुणीतरी, अगदी डोळ्यात तेल घालून. ते बरे होईपर्यंत मी इथं राहिले तर? बापू डोळ्यातले पाणी पुशीत म्हणाले, नंदाताई, माझी तुला प्रार्थना आहे. हे धाडस करू नकोस तू. तुझं देवदत्तावरलं प्रेम करुणेतून निर्माण झालेलं आहे हे मला कळतंय. पण या गावाच्या गळी ते कोण उतरविणार? आपलं सामाजिक मन अजून पाणी आटलेल्या तळ्यासारखं आहे. त्यातला चिखल उगीच अंगावर उडवून घेऊ नकोस. तशीच गरज लागली तर मी तुला बोलावून घेईन. पण आता तू इथं राहू नकोस. नंदा काही बोलली नाही. तिने डोळे मिटून घेतले. पण बापूंना आपला आवेग आवरेना. ते बोलतच राहिले. तू इथं राहिलीस तर उद्या वहिनीसाहेब जीव द्यायला निघतील. गडावर जे घडलं नाही त्याची चर्चा गावभर सुरू होईल. दादासाहेबांच्या नावाला निष्कारण बट्टा लागेल. सावित्रीला बोलता येत असतं तर तिनं तुला हे चांगल्या रीतीनं समजावून सांगितलं असतं. पण काय करू, त्याही बाबतीत मी दुर्दैवी आहे.
नंदाने डोळे उघडले. ते डबडबलेले होते. शांतपणाने ती म्हणाली, रात्रीच्या गाडीनं मी जाते, बापू. मात्र जाण्यापूर्वी मला आशीर्वाद द्या. मी कसला आशीर्वाद देणार तुला? मी एक गरीब. नाही बापू. तुम्ही गरीब नाही. खरे श्रीमंत तुम्ही आहात. तुमच्या काळजात अमृताचा अक्षय झरा आहे. मुलीसारखी माया केलीत तुम्ही माझ्यावर. मला एकच आशीर्वाद द्या. तुमच्या मुलीला न शोभणारा मोह मला केव्हाही होऊ नये. बापूंनी आपला थरथरणारा उजवा हात तिच्या मस्तकावर ठेवला. सद्गदित स्वराने ते उद्गारले, तथास्तु. बापूंच्या पायावर डोके ठेवून नंदा वर उठली. सभोवताली दाटणाऱ्या काळोखाची तिला जाणीव झाली. तिने वर पाहिले. चांदण्या केव्हाच चमकू लागल्या होत्या. पश्चिमेकडे शुक्र झळकत होता, एखाद्या रत्नदीपासारखा. मुंबईला येऊन महिना होत आला तरी नंदा मनाने विलासपुरातच वावरत होती. तिथे जे जे घडले ते ते सारे दादांना सांगावे असे तिला सारखे वाटत होते. पण काही केल्या धीर होईना. तिच्या मनात येई, देवदत्ताची ही मुलखावेगळी कहाणी दादांना खरी वाटेल का? निर्जीव शब्दांतून देवदत्ताचे दुःख आपण मूर्तिमंत उभे करू शकू का? कल्पित कथेपेक्षा सत्य भयंकर असते हे खरे. पण ते कुणाच्या दृष्टीने? सप्तपातळात लपून बसलेल्या विद्रूप सत्यापर्यंत जो पोचतो त्यालाच ते पटते. देवदत्ताचे दुःख दादांना जाणवले नाही तर आपल्याविषयी त्यांचा काय ग्रह होईल? आपल्याला एका विवाहित पुरुषाचे आकर्षण वाटू लागले आहे आणि ओढाळ मनाचे समर्थन करण्याकरता आपण ही कहाणी रचली आहे अशी शंका तर त्यांना येणार नाही ना? रोज पहाटे जाग आल्यावर ती आपल्या मनाचे पृथक्करण करून पाही. एखाद्या यंत्राचे लहान लहान भाग सुटे करून तपासावेत तसे. या चिंतनात तिला एक नवी जाणीव झाली. अनेक ओढे मिळून नदी बनते. माणसाची प्रत्येक भावनाही तशीच असते. संमिश्र, अनेकपदरी, आत्मप्रीतीपासून आत्मलोपापर्यंतच्या सर्व छटांनी रंगलेली. देवदत्ताविषयी तिला वाटणारी आपुलकी अशीच होती. त्या भावनेत असामान्य व्यक्तिमत्त्वाचे आकर्षण होते. बेडर वृत्तीचे कौतुक होते. सर्वस्पर्शी बुद्धिमत्तेबद्दल आदरबुद्धी होती. आणि दैवाने त्याला ज्यांच्याशी जखडून या जगात पाठवले होते त्यांच्या हृदयहीनतेमुळे उद्ध्वस्त झालेल्या त्याच्या जीवनाविषयी करुणाही होती. पण या भावनेत एवढेच होते का? की आणखी काही? त्या प्रश्नाचे उत्तर ती शोधू लागली. तेव्हा खाणीत खोल खोल जाणाऱ्या माणसासारखी तिच्या मनाची स्थिती होई. प्रत्येक भावनेला अगदी नाजूक असा का होईना वासनेचा एक पदर असतो असे तिला जाणवे. त्या पदराचे स्वरूप वयावर, प्रसंगावर, स्वभावावर, परिस्थितीवर अवलंबून असते. प्रसंगी त्याचे अस्तित्व इतर कुणालाही भासत नसेल. पण या विचारापाशी ती आली की खोलीत एकटी असूनही बावरून जाई. या विचारापाशी. मनुष्य कोट्यवधी मैलावर असलेले तारे दुर्बिणीच्या मदतीने पाहू शकतो. पण स्वतःच्या टिचभर हृदयाचा तळ दाखविणारी दुर्बीण कुणी शोधून काढली तरी तिचा उपयोग करण्याचा धीर त्याला होणार नाही, असे तिला वाटे. ती अंथरुणावर उठून बसे. हात जोडून खिडकीतून झिरपू लागलेल्या प्रातःकाळच्या प्रकाशाची प्रार्थना करी. या महिन्यात एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली. मुंबईत हिंडता फिरता शेखरच्या स्मृतीने तिच्या जीवाची होणारी घालमेल आता होईनाशी झाली. त्याच्या आठवणी शिकारी कुत्र्यासारख्या तिच्या जखमी मनाचा पाठलाग करीनाशा झाल्या. उलट त्या जपून ठेवलेल्या बाळपणीच्या मोरपिसासारख्या वाटू लागल्या.
ओ सजना ही आपली आवडती ध्वनिमुद्रिका ती दररोज लावी. पण ती ऐकताना झिमझिम पावसात शेखरला भेटायला निघालेली नंदा तिच्या डोळ्यापुढे उभी राहीनाशी झाली. दोन तीनदा ती समुद्रावर फिरायला गेली. प्रत्येक वेळी तिच्या मनात आले, या समुद्राला बोलता येत नाही हे फार बरे आहे. नाही तर हजारो लोकांसमोर तो गरजला असता, ही वेडी मुलगी पाहिलीत? एका रात्रीत जीव द्यायला आली होती ही इथं. मिलिंदाला निरनिराळ्या रंगीबेरंगी कागदांची विमाने ती करून देऊ लागली. स्वतःसाठी नवी पातळे आणताना माई नको नको म्हणत होत्या तरी त्यांच्यासाठी तिने एक सुरेख पातळ घेतले. त्या दिवशीच त्यांना त्याची घडी मोडायला लावली. रोज रात्री निजताना मिलिंदाला ती नवीन गोष्टी सांगू लागली. मात्र एके दिवशी त्याने हॅम्लेटच्या गोष्टीचा हट्ट धरला तेव्हा ती म्हणाली, लहान मुलांनी असल्या गोष्टी ऐकू नयेत. तिचा हा उपदेश ऐकून मिलिंदला आश्चर्य वाटले आणि तो तिच्याकडे पाहतच राहिला. त्याचे डोळे म्हणत होते, तीन चार महिन्यांपूर्वी ती गोष्ट ऐकण्याइतका मोठा होतो मी आणि आज लहान झालो. हे कसं काय झालं बुवा? धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.